नमस्कार, माझं नाव अनंत शेळके. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ व विज्ञान लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं आत्मचरित्र चार नगरातले माझे विश्व हे माझं आवडतं पुस्तक. याच पुस्तकाचं आज मी थोडक्यात सारांश सांगणार आहे. नारळीकर यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये प्रामुख्याने चार शहरांचा उल्लेख केलेला आहे. कोल्हापूर, बनारस, केम्ब्रिज आणि पुणे. या चार शहरांमध्ये त्यांना आलेले अनुभव त्यांनी आपल्या या आत्मचरित्रामध्ये नमूद केलेले आहेत. नारळीकरांचा जन्म कोल्हापूरचा. नारळीकरांचा जन्म अतिशय सुसु सुसंस्कृत कुटुंबामध्ये झाला. त्यांचे वडील गणिततज्ज्ञ होते. त्यांचंही शिक्षण केम्ब्रिजमध्ये झालं. गणितातली अतिशय नावाजलेली पदवी रँगलर ही त्यांच्या वडिलांना मिळालेली होती. कोल्हापूरच्या सांस्कृतिक आणि नैसर्गिक परिस्थितीचा त्यांच्या जीवनावर झालेला परिणाम हा नारळीकरांनी अतिशय चांगल्या शब्दामध्ये पुस्तकामध्ये या व्यक्त केलेला आहे. नारळीकरांचं उच्च शिक्षण हे बनारस विद्यापीठामध्ये झालं. येथे असताना त्यांनी गणित आणि भौतिकशास्त्र या विषयांमध्ये अभ्यास केला. गणित या विषयामध्ये त्यांचा हातखंड होताच, परंतु कालांतराने भौतिकशास्त्र या विषयामध्येही त्यांना रुची निर्माण झाली आणि याच कारणांमुळे उच्च शिक्षणासाठी ते परदेशामध्ये गेले. केम्ब्रिज या विद्यापीठामध्ये त्यांनी फ्रेड हॉईल या ज्येष्ठ जगप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञासोबत संशोधनाचं कार्य केलं. केम्ब्रिजच्या वास्तव्यास असताना त्यांना आलेले अनुभव त्यांनी या पुस्तकामध्ये नमूद केलेले आहेत. जगप्रसिद्ध वैज्ञानिक स्टीफन हॉकिंगही ह्याच काळामध्ये केम्ब्रिजमध्ये वास्तव्यास होते. नारळीकरांची आणि स्टीफन हॉकिंगची मैत्री अतिशय घट्ट होती, हेही आपल्याला ह्या पुस्तकामधून दिसून येते. कालांतराने नारळीकर मायदेशी परतले. त्यांनी मुंबई येथे टाटा इन्स्टिट्यूटमध्ये काम करण्यास सुरुवात केली. कालांतराने त्यांनी पुणे येथे आयुका नावाची एक संस्था सुरू केली आणि याच संस्थेमधून आज भारतातले भारताचं भविष्य, भारतातले नवीन वैज्ञानिक याच संस्थेमधून आज बाहेर पडत आहे. नारळीकरांच्या या आत्मचरित्रामधून शिकण्यासारखं खूप काही आहे. नारळीकरांचा वैज्ञानिक दृष्टिकोन अतिशय गहन आहे, हे आपल्याला या पुस्तकामधून दिसून येतं. हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.